अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree swami samarth. स्वामी भक्तांनो, आपण बघणार आहोत विड्याच्या पानाचे उपाय. स्वामी समर्थांना विडा कसा अर्पण केला जातो याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. देवाला नैवेद्य दाखवणे आणि अर्पण करणे यात फरक आहे. जी गोष्ट मनापासून केली जाते त्याचे फळ नक्कीच मिळते. भक्त आपल्या आवडीची गोष्ट भगवंताला अर्पण करतो आणि त्याची भक्ती पाहून भगवंत त्यांचा स्वीकारही करतो. त्यानुसार आपण देवाला जसा नैवेद्य अर्पण करतो तसा देवालाही विडाही दिला जातो. कोणत्याही पूजेमध्ये विड्याचे पान वापरणे शुभ मानले जाते. हिंदू धर्मात विड्याचे पान अत्यंत पवित्र मानले जाते. असे मानले जाते की समुद्रमंथनाच्या वेळी देवतांनी भगवान विष्णूची विड्याच्या पानांनी पूजा केली. तेव्हापासून पूजेत विड्याच्या पानांचा वापर केला जातो. या पानांमध्ये देवी देवता वास करतात असे मानले जाते. जोशी ज्योतिषशास्त्रात विड्याच्या पानांशी संबंधित उपाय आणि युक्त्या खूप प्रभावी मानल्या गेल्या आहेत. विड्याची पाने केवळ कामात यश मिळवून देत नाहीत, तर आपल्या कामातील अडथळेही दूर होतात. तर स्वामी भक्तांनो, विड्याच्या पानांचे उपाय बघूया. तुमच्या जर इच्छा पूर्ण होत नसतील, त्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर त्याचे काही उपाय आहेत. नंबर एक, इच्छापूर्तीसाठी दर मंगळवारी किंवा शनिवारी स्नान करून मंदिरात जावे. बजरंगबलीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून विडा अर्पण करावा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. नंबर दोन, विड्याच्या पानांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. ही पाने नकारात्मक शक्तींना शोषून घेतात. म्हणून वास्तुशास्त्राने घरात नागवेलीच्या पानांचा अर्थात विड्याच्या पानांचा वेल लावावा असे सांगितले आहे. नंबर तीन, स्वामी समर्थांना आपण विडा अर्पण करतो, तसंच दर गुरुवारी दत्तगुरूंना स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवून विडा अर्पण करावा. त्यामुळे आपले प्रापंचिक कलह दूर होऊन कौटुंबिक नाते सुधारते.
नंबर चार, व्यवसाय वाढीसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी मंगळवारी किंवा शुक्रवारी एखाद्या सुवासिनीची ओटी भरून जेवू घालून विडा द्यावा. तिने संतुष्ट होऊन आशीर्वाद दिले. आशीर्वाद दिले असता व्यवसाय वृद्धी होते, तसेच लक्ष्मी प्रसन्न होते. हे उपाय नक्की करून बघा, नक्की फरक जाणवेल, तुमच्या इच्छाही पूर्ण होतील. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.